हॅलो, नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत मस्त असा उपवासाचा पदार्थ अगदी भगरीपासून बनवणार आहोत. भगर तर ही सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतेच, त्यामुळे आपण भगरीपासून अगदी मस्त गूळ टाकून शिरा बनवणार आहोत. जे कोणी साखर खात नसतील त्यांच्यासाठी अगदी बेस्ट असा ऑप्शन असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे पहा, त्यासाठी आपण इथे एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्हाला भगरीचा शिरा कितपत बनवायचा, तर हे पहा, आपण सुरुवातीला छोटी वाटी अशी भगर घेतलेली आहे. नवरात्रीचे उपवास असो किंवा एकादशी असो, अगदी साबुदाणा तर आपण नेहमी खाऊ शकत नाही आणि अगदी झटपट होणारा असा पदार्थ आहे. तर मी या वाटीने एक वाटी अशी भगर घेतलेली आहे. तर आपण जेवढी भगर घेतो त्याच्या 5 पट आपला इथे शिरा तयार होतो. तर मी इथे छोटी वाटी भरून अशी भगर घेतलेली आहे. त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. तर मी इथे अर्ध पाणी आणि अर्ध दूध असं घेतलेलं आहे, पाऊण पाऊण वाटी. त्यानंतर पाऊण वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे. आपण इथे साखर यूज करणार नाही, आपण हा शिरा गुळामध्ये बनवतोय. त्याचबरोबर घरगुती साजूक तूप घेतलेला आहे 2 चमचा आणि केसरच्या काड्या, त्यानंतर बदाम आणि पिस्ता अगदी पूर्णपणे ऑप्शनल असणार आहे, पण गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे आलेच. तर हे पहा, तुम्ही अगदीच इथे दुधाचा वापर करू शकता किंवा मग अगदीच पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधाने अगदी छान असा आपला हा शिरा तयार होतो. तर मी इथे तूप टाकून घेतलेला आहे. अगदीच तूप नसेल तर तेलामध्ये देखील हा शिरा अगदी छान तयार होतो. तर खूप साऱ्या टिप्स सहित आपण ही शिऱ्याची रेसिपी पाहिलेली आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण पाहायची आहे. सारखी अशी मिक्स करत आपल्याला ही भगर भाजून घ्यायची आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपण जर ही भगर भाजून घेतली तर छान आतमधूनही फुलल्या जाते आणि फास्ट फ्लेमवर जर आपण ही भगर भाजून घेतली तर फक्त वरच्या साईडला अशी फुलते आणि आतमधून अशी फुलल्या जात नाही. आणि ज्यावेळेस आपण ही शिजून घेतो त्यावेळेस व्यवस्थित अशी शिजल्या जात नाही. त्यामुळे तुम्ही भगरीचा भात बनवता त्यावेळेस ती अगदीच आपण तुपामध्ये वगैरे परतलेली नसते आणि आपण इथे तुपामध्ये परतून घेतोय, शिरा बनवतोय, त्यामुळे आपल्याला ही तुपामध्ये परतून घेणं गरजेचं आहे. आपण भात बनवतो ती वेगळी प्रकार आणि शिरा बनवतो तो वेगळा प्रकार. तर आपण इथे भगर अगदी छान अशी खरपूस फ्राय करून घेऊया. सारखी मिक्स करत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. अगदीच तुम्हाला पांढरा शुभ्र असा शिरा हवा असेल तर अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये भगर छान अशी फुलून येते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे भगर फुलून आली की मग तुम्ही इथे दूध आणि पाण्याचं मिश्रण ओतून घेऊ शकता किंवा मग अगदीच तुम्ही इथे दुधाचा देखील वापर करू शकता किंवा मग अगदीच पाण्याचा. पण दुधाने ज्यावेळेस तुम्ही भगरीचा शिरा बनवता तर त्याचा चव अप्रतिम अशी येते. तर आपण ही भगर छान अशी फुललेली आहे. लो फ्लेमवर साईडला ठेवून देऊया आणि मी इथे पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घेतलेलं पाणी आणि दूध टाकून घेऊया. तर भगरीच्या 3 पट आपल्याला इथे पाणी आणि दुधाचं प्रमाण घ्यायचं आहे. अगदीच तुम्ही त्या वाटीने 3 पट पाणी देखील घेऊ शकता किंवा मग अगदीच दूध देखील घेऊ शकता. त्यामध्ये केसरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत. छान असा दुधाला कलर येईपर्यंत आपण हे पाण्याचं आणि दुधाचं मिश्रण उकळून घेऊया. अगदीच तुम्ही जर साखर घालून हा शिरा बनवणार असाल तर इथे दुधामध्ये म्हणजे दूध पाण्याच्या मिश्रणामध्ये साखर टाकून घेतली तरीही काहीच हरकत नाही, पण आपण हा गूळ घालून शिरा बनवतोय, अगदी साखर न खाणाऱ्यासाठी पौष्टिक असा असणार आहे आणि भगर तर अगदी वेट लॉससाठी अगदी म्हणजे उत्तम असं काम करते. तर आपण हे छान असं फ्राय करून घेऊया. मला इथे थोडासा गोल्डन असा कलर शिऱ्याचा हवा आहे, त्यामुळे आणखीन मी 2 ते 3 मिनटं भगर इथे परतवून घेणार आहे. म्हणजे छान मीडियम टू लो फ्लेमवर आपण ज्यावेळेस परतवून घेतो त्यावेळेस त्याला थोडासा असा गोल्डन बदामी कलर येतो आणि अगदी छान देखील आपला शिरा इथे दिसायला दिसतो. तर तुम्ही पाहू शकता इथे बदामी कलरवर मी इथे भगर भाजून घेतलेले आहे. फास्ट फ्लेमवर भाजू नका, पुन्हा एकदा सांगते. तर मी इथे पूर्ण स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे अगदी बदामाचे काप पातळ असे स्लाईस करून घेतलेले आहेत, त्यामुळे भगर गरम असताना त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. अगदीच तुपामध्ये टाकल्या तर त्या जळण्याची शक्यता असते, त्यामुळे भगर गरम असते त्यावेळेस टाकून घ्यायचे. तर अर्ध दूध आपण इथे सुरुवातीला टाकून घेऊया, छान असं मिक्स करून घेऊया. एकाच वेळी हे मिश्रण टाकून घ्यायचं नाही, पूर्ण तुम्ही जर एकाच वेळेस हे मिश्रण टाकून घेतलं तर सुरुवातीला पॅन किंवा कढाई ही गरम असते आणि दूध पाण्याचं मिश्रण पटकन असं आटल्या जातं आणि पाहिजे असा मऊसूत आपल्याला शिरा तयार होत नाही. अगदीच तुम्हाला यापेक्षा जरी जास्त मऊसूत असा हवा असेल तर तुम्ही भगरीच्या 4 पट पाणी घेतलं तरीही चालेल. मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे राहिलेलं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर मिक्स करत करत एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे पहा, आपण इथे छान असं मिक्स करून घेऊया आणि मी इथे 2 मिनटं झाकण देखील ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून ज्यावेळेस आपण ही भगर शिजवून घेतो त्यावेळेस अगदी व्यवस्थित शिजल्या जाते. 2 ते 3 वेळा मध्ये मध्ये झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण गरम असतानाच त्यामध्ये मी गूळ देखील टाकून घेतलेला आहे, जेणेकरून गरम मिश्रणामध्ये गूळ हा वितळला जाईल. तर 70 ते 75% आपली ही भगर अगोदरच शिजलेली आहे आणि गुळाला ज्यावेळेस पाणी सुटतं त्यावेळेस देखील आपली भगर शिजले जाणार आहे. अगदीच इथे अगदी व्यवस्थित असा हा भगरीचा शिरा होण्यासाठी अशा प्रकारे 3 ते 4 वेळा झाकून ठेवून ठेवून आपण हा शिरा तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे छान असा आपला पूर्ण गूळ असा वितळलेला आहे आणि अगदी मऊसूत असा आपला इथे शिरा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. तर शिऱ्याला अगदी छान अशी चकाकी यावी यासाठी मी इथे 1 चमचा भरून असं तूप टाकून घेणार आहे आणि तुपाने टेस्ट तर अगदी भन्नाट येतेच येते, पण आपल्या शिऱ्याला अगदी छान अशी चकाकी येते. अगदीच तुम्ही रव्याचा शिरा बनवला त्यामध्ये देखील अशा प्रकारे शेवटी अगदी विलायची पावडर आणि तूप टाकून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ इथे थोडासा शूट झालेला नाही विलायची पावडर टाकली त्यावेळेस, आणि मी इथे तूप टाकताना व्हिडिओ शूट झालेला आहे, पण अगदी अर्धा ते पाऊण चमचा विलायची पावडर देखील टाकून घ्यायची आहे. अगदी छान असा फ्लेवरफुल आपला इथे शिरा तयार होतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला इथे शिरा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर हा आणखी जास्त मोकळा. तुम्हाला जर अगदी थोडासा चिकट असा हवा असेल तर तुम्ही नक्कीच पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता आणि एवढ्या प्रमाणामध्ये 2 ते 3 वेळा झाकण ठेवून अगदी व्यवस्थित असा शिरा तयार होतो.
सुटसुटीत होतो.
तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण हा शिरा सर्व करून घेऊया. अगदीच गुळाचं त्याचं परफेक्ट प्रमाण घेऊन आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. शिरा आपण इथे छान असा सर्व करून घेतो. यामध्ये कशाची दुसरं कोणत्याही प्रकारच्या म्हणजे काही सोबतीला घेण्याची आणि खाण्याची गरज लागत नाही. असाच हा शिरा अगदी छान असा लागतो आणि पोटभरीचा असा पदार्थ आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपला इथे शिरा तयार झालेला आहे. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच खूप साऱ्या आपल्या उपवासाच्या रेसिपीज आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहेत, त्या देखील नक्की जाऊन चेकआउट करू शकता. सोबतच आपण इथे बटाट्याच्या शिऱ्याची देखील रेसिपीज अपलोड केलेली आहे, ती देखील नक्की चेकआउट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.